आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आता विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीला अंतिम टप्पा आलेला आहे. उमेदवार निवडीची प्रक्रिया सुरू झाली आहे. जागा वाटप प्रक्रिया जोरात सुरू आहे. आम्ही एवढ्या जागा लढवणार, आम्हाला या जागा मिळणार असा दावा पक्ष करत आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, कोणत्या पक्षाला जागा मिळाल्यानंतर उमेदवार कोण असणार याची उत्सुकता वाढलेली आहे. विशेषतः कोल्हापूर उत्तर या मतदारसंघाबाबत अधिक उत्सुकता आहे. महायुतीमध्ये जशी उत्सुकता आहे तशी महाविकास आघाडीमध्ये आहे. महाविकास आघाडीमध्ये ही जागा शिवसेनेला मिळणार की काँग्रेसला मिळणार याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. मात्र महायुतीमध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे असं एकूण सध्याचं राजकीय चित्र आहे. भाजपनं या जागेवर दावा केलेला आहे. महेश जाधव, सत्यजित नाना कदम, कृष्णराज महाडिक असे अनेक स्पर्धक यामध्ये आहेत. दुसरीकडं ही जागा शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटालाच मिळणार असा दावा माजी आमदार आणि नियोजन मंडळाचे राज्याचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलेला आहे. एकूणच राजकीय अंदाज घेता कोल्हापूर उत्तरची जागा ही शिवसेना शिंदे गटाला मिळणार हे जवळजवळ पक्कं झालेलं आहे आणि उमेदवार असतील राजेश क्षीरसागर. क्षीरसागरच का आणि ही जागा शिवसेनेलाच का, या संदर्भात आपण काही विषयावर चर्चा करू. साधारणतः 10 कारणं असं आहेत की ही जागा शिंदे गटाला का आणि क्षीरसागर यांनाच का. त्यातलं पहिलं कारण आहे पोटनिवडणुकीत दिलेला शब्द. 2.5 वर्षापूर्वी जी कोल्हापूर उत्तरची पोटनिवडणूक झाली तेव्हा असा शब्द भाजपनं किंवा काँग्रेसनं दिला होता. भाजपनं नव्हे तर काँग्रेसनं शब्द दिला होता की 2.5 वर्षानंतर ही जागा आम्ही शिवसेनेला देऊ. तेव्हा मात्र शिवसेना एकत्र होती. त्यानंतर शिवसेना फुटली, म्हणजे दिलेल्या शब्दानुसार ही जागा शिवसेनेला जाईल, म्हणजे शिंदे गटाला जाईल. दुसरा कारण आहे राजेश क्षीरसागर यांचं एकूण काम. 2 वेळा क्षीरसागर आमदार होते, त्यांच्या कामाची स्टाईल वेगळी आहे, आक्रमक चेहरा आहे, लढाऊ आहेत. त्यामुळं अशा लढाऊ व्यक्तीला उमेदवारी दिल्यास त्यांची उमेदवारी प्रबळ होणार आहे. त्यामुळं शिवसेनेकडनं त्यांची उमेदवारी ही जवळजवळ निश्चित आहे. पराभवानंतरही त्यांनी गेल्या 5 वर्षात कामाचा धडाका लावला. पहिल्या 2.5 वर्षात ते शिवसेना गटाच्या वतीनं राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राहिले. 2.5 वर्षानंतर शिंदे गटात गेल्यानंतरही त्यांचं हे पद कायम राहिलं. त्यामुळे 5 वर्षे ते कॅबिनेट मंत्री म्हणून दर्जा म्हणून ते काम करतायत आणि या काळात त्यांनी निधी आणण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. चौथं कारण आहे कोल्हापूर, सांगली आणि सातारा या 3 जिल्ह्याचे ते संपर्क प्रमुख आहेत. म्हणजे 3 जिल्ह्याचं प्रमुख पद त्यांना दिल्यामुळं एकूणच त्यांचं वजन या शिवसेनेत जास्त आहे. त्यामुळे त्यांनी मागणी केली तर त्यांना ही उमेदवारी मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. पाचवं कारण आहे कोल्हापूरला शिवसेनेला 3 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूर उत्तर, शिरोळ आणि राधानगरी 3च जागा मिळणार असल्यामुळं कोल्हापूर उत्तरवर दावा शिवसेनेचा अधिक आहे आणि हा दावा शक्यतो मंजूर होण्याची चिन्हे जास्त आहेत, कारण भाजपला इतर 3-4 जागा हव्या आहेत. त्यामध्ये दक्षिण आहे, हातकणंगले आहे, इचलकरंजी आहे. चौथी जागा मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या कोल्हापूर उत्तर, राधानगरी आणि शिरोळ हे शिवसेनेला देऊन त्यांचे उमेदवार निश्चित करून त्यांना ताकद देण्याची चिन्ह भाजपमध्ये दिसत आहेत. सहावं कारण आहे क्षीरसागर हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे मानले जातात. 2.5 वर्षापूर्वी जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा क्षीरसागर हे मुख्यमंत्र्यांच्या अधिक जवळ गेले. त्यांनी 2.5 वर्षात मुख्यमंत्र्यांच्याकडून बरीच कामं करून घेतली, निधी बराच आणला. त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांचं वजन आहे. त्यांनी मागणी केली तर मुख्यमंत्री नकार देणार नाहीत. यामुळंच त्यांचं हे वजन त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात उपयोगी पडणार आहे. सातवं कारण आहे त्यांना पक्षात दुसरा कोणताही स्पर्धक नाही. म्हणजे शिवसेनेला ही जागा द्यायचा निर्णय झाला तर सध्या तरी त्यांच्याच पक्षात दुसरा कोणी स्पर्धक नाही. शिवसेनेला जागा मिळाली याचा अर्थ उमेदवार राजेश क्षीरसागर हे निश्चित आहे. आठवं कारण आहे गेल्या 5 वर्षात त्यांनी कोट्यावधीचा निधी कोल्हापूर शहरासाठी आणलेला आहे. जे निवडणूक हरल्यानंतर सुद्धा त्यांना मिळालेलं कॅबिनेट दर्जाचं पद, त्यानंतर त्यांनी अनेक कामात म्हणजे रंकाळा असू दे, रस्त्याचा असू दे, ड्रेनेजचा असू दे, याशिवाय अनेक कामासाठी त्यांनी निधी आणला, तोच त्यांना आता उपयोगी पडणार आहे. नववं कारण आहे शिवसेनेची शहरात असलेली ताकद आणि हिंदुत्वाचं वारं. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेची शहरात ताकद आहे, कारण दिलीप देसाईनंतर सुरेश साळोखे 2 वेळा निवडून आले, राजेश क्षीरसागर 2 वेळा निवडून आले. आपण एकीकडे म्हणतो की कोल्हापूर हे पुरोगामी नगरी आहे, पण दुसरीकडं याच पुरोगामी नगरीत हिंदुत्वाचं वारं जास्त आहे. 5 वेळा शिवसेनेचा आमदार इथं निवडून आलेला आहे. हेच त्यांना उपयोगी पडणार असल्यामुळं ही जागा शिवसेनेला आणि उमेदवार क्षीरसागर असण्याची शक्यता आहे. दहावं कारण आहे की एकूण भाजपला वाद न वाढवता ही जागा शिवसेनेला द्यायचं आहे. लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली कामगिरी केली, 7 खासदार निवडून आणलेत, म्हणजे एकूणच दिल्ली दरबारात मुख्यमंत्र्यांचं वजन वाढलेलं आहे. त्यांनी आग्रह धरला तर भाजप कोल्हापूरची जागा मुख्यमंत्र्यांना देईल, शिंदे गटाला देईल. यामुळं या 10 कारणामुळं एकूणच कोल्हापूर उत्तर हा मतदारसंघ शिंदे गटाला जाणार आणि उमेदवार हे राजेश क्षीरसागरच असतील. त्यांच्या समोर कोण हे अजूनही ठरलेलं नाही. ही जागा काँग्रेस लढवणार की शिवसेना उद्धव ठाकरे गट, तो जेव्हा निर्णय होईल तेव्हा उमेदवार ठरणार आहे. आत्ता मात्र महायुतीचे उमेदवार हे राजेश क्षीरसागरच असतील आणि ही जागा शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटालाच असेल हे मात्र नक्की. अजूनही काही अपडेट या मतदारसंघाबाबत अजून होत राहतील, आपण ते जाणून घेऊ पुढच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. धन्यवाद. आपण जर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण ब्रेकिंग न्यूजचा बादशाह, ब्रेकिंग न्यूज आपल्याला जर सातत्याने हवे असतील तर महाधुरळा यूट्यूब चॅनलला पर्याय नाही. धन्यवाद.
आपण पाहताय महाधुरळा.